धुळे येथील नवजीवन मंडळ अध्यक्ष शशिकांत भदाने यांना गोवा येथे प्राईड ऑफ इंडियाच्या वतीने भास्कर भूषण पुरस्काराने पणजी गोवा येथे मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. याबाबत वृत्त असे की नगाव दमाने रस्त्यावरील नवजीवन मंडळ अध्यक्ष हे गेल्या 35 वर्षापासून ग्रामीण भागात सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून समाजाचे आपण काही देणे लागतो म्हणून विविध उपक्रम डोळ्यासमोर ठेवत शासन, महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत महिला शिक्षण, दिव्यांग मुलांसाठी शिक्षण, निराधार यांच्यासाठी वृद्धाश्रम व व्यसनमुक्त असलेले पुरुषांसाठी व्यसनमुक्ती केंद्र असे विविध शासनाच्या व समाजाच्या योगदानाने सदर संस्थेमार्फत कार्यरत असून याचा आढावा बघता राज्य शासनाकडून विविध संघटना, संस्था चालक यांच्या वतीने सुद्धा या संस्थेला अनेक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सन 2023-24च्या महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार समारंभ गोवा पणजी या ठिकाणी पार पडला. सदर पुरस्कार प्राईड ऑफ इंडियाच्या वतीने भास्कर भूषण पुरस्कार नवजीवन विकास मंडळ अध्यक्ष शशिकांत भदाने यांना पणजी गोवा येथे दिनांक 26 मे 2024 रोजी माजी मुख्यमंत्री रमाकांत खटाव यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. यापुढे संस्थेला विविध पुरस्कार मिळाल्याने संस्थेची जबाबदारी वाढली आहे. संस्थेला प्रगतीपथावर नेण्याचे काम संस्था अध्यक्ष शशिकांत भदाने हे कार्यरत असतील, असाही विश्वास नवजीवन संस्थेचे अध्यक्ष शशिकांत भदाने यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला आहे.
स्वागतम, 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 सुस्वागतम. जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर माननीय शशिकांत तुकाराम बदाने, agriculturist and social worker, Nagaon, taluka and district Dhule यांना या ठिकाणी भदाने, धुळे. सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. माननीय शशिकांत तुकाराम बदाने, प्रेसिडेंट, नवजीवन विद्या विकास मंडळ, नागाव, धुळे.
यानंतर माननीय वैशाली वाघळेकर.
अध्यक्ष, नवजीवन विद्या विकास मंडळ नगाव या संस्थेमार्फत गेल्या 35 वर्षापासून ग्रामीण भागात शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करीत आहे. त्यामध्ये महिला शिक्षण असो, दिव्यांगांचं एज्युकेशन असो, निराधार वृद्धांसाठी वृद्धाश्रम असो, व्यसनाधीन बांधवांसाठी व्यसनमुक्ती केंद्र, या सर्व समस्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी गेल्या 35 वर्षापासून संस्थेच्या माध्यमातून कार्य करीत आहे. या सर्व कामामध्ये शासनाचं आणि समाजाचं फार मोठं योगदान आहे आणि या सर्व जेवढ्या शाखा आहेत संस्थेच्या, यांना सर्वांना केंद्र शासनाने, राज्य शासनाची मान्यता आहे आणि या संस्थांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून अनेक गरजू लोक या योजनांचा लाभ घेत आहेत. याचाच एक भाग म्हणून संस्था करीत असलेल्या कामाची नोंद घेऊन आत्तापर्यंत संस्थेला राज्य शासनाचे, विविध संस्थांचे, अनेक संस्थांनी गौरव करून त्यांना पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. असाच एक या वर्षाचा राष्ट्रीय पुरस्कार आपलं महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन गोवा या संस्थेमार्फत प्राईड ऑफ इंडिया यातर्फे भास्कर भूषण पुरस्कार गोवा पणजी येथे दिनांक 26 जून रोजी, 26 मे रोजी संस्थेचे अध्यक्ष म्हणजे मला गोव्याचे माजी मुख्यमंत्री रमाकांत खलप यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्यानंतर संस्थेची, वेगवेगळे पुरस्कार मिळाल्यानंतर संस्थेची जबाबदारी वाढलेली आहे. संस्थेच्या माध्यमातून ज्या योजनांच्या माध्यमातून जे काम चाललेलं आहे ते काम अधिक प्रभावी व्हावे, समाजाचं याच्यामध्ये जास्त योगदान वाढावं, शासनाचं याच्याकडे लक्ष राहावं आणि पुरस्कार संस्थेला किंवा व्यक्तीला मिळाल्यानंतर त्याला प्रेरणा मिळते, त्याच्यातून ऊर्जा मिळते, अजून काम करायला उत्साह वाढतो. असा एक या पुरस्काराचा एक भाग असतो. बस.